तर वाल्मिक कराडच्या विरोधात शिंदे गटानं आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. शिंदे गटाचं मुंबईमध्ये वाल्मिक कराडच्या विरोधात आंदोलन झालेलं आहे. वाल्मिक कराडच्या विरोधात शिंदे गटानं आंदोलन केलेलं आहे आणि यावेळेस त्याच्या पुतळ्याला जोडे मारून आंदोलन करण्यात आलेलं आहे. शिंदे गटाचं मुंबईमध्ये वाल्मिक कराडच्या विरोधात आपण बघतोय की आंदोलन सुरू झालंय.
आली होती आणि एकूणच तो राग या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. ताई, काय सांगाल, काय सांगाल?
आज वाल्मिक कराडला फाशीची शिक्षा नंतर होईल, पण आमच्या शिवसेनेकडनं आम्ही त्याचा निषेध करून चपला मारून आम्ही त्यांचा निषेध करतो आणि त्याला लवकरात लवकर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हा संतोष देशमुखांना न्याय देतील, आमचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे त्याला न्याय देतील आणि वाल्मिक वाल्मिक कराडला चप्पल मारून आजच आम्ही फाशीची शिक्षा ठोठावली आहे.
बघतोय की या ठिकाणी जे आहे ते पाय ठेवून आंदोलन करण्यात आलं आहे. वाल्मिक कराड याच्या प्रतिकात्मक पुतळ्यावर पाय ठेवलेला आहे, पुतळ्यावर पाय ठेवलेला आहे तुम्ही आज आणि आंदोलन
मानेवर पाय ठेवतो, कारण का त्यांनी जे घाणेरडं कृत्य केलेलं आहे त्याचा निषेध आहे आणि त्यांना फाशी द्यायलाच पाहिजे.
पण
फाशी न देता हातपाय तोडून लुळं करा, यांना थोडंसं आहे ना सहन करू दे.